मागील अनेक वर्षापासून मुखेड तालुक्यातील लेंडी प्रकल्पाचे काम सुरू आहे. या प्रकल्पामध्ये योगेश कोठारे यांची लेंडी प्रकल्पामध्ये जमीन गेली आहे. त्यांचे वडील निशिकांत कोठारे यांनी तलाठी शिवाजी तोटरे यांना फोन केला असता त्यांची कॉल रेकॉर्डिंग पुढील प्रमाणे आहे. योगेश कोठारे यांनी जिल्हाधिकारी नांदेड यांच्याकडे 14 मे रोजी तक्रार देऊन मुजोर तलाठी शिवाजी तोटरे यांच्यावर प्रशासकीय कारवाई करावी, अन्यथा त्याविरोधात आमरण उपोषणाचा इशारा निवेदनाद्वारे दिला आहे.
हॅलो.
इथं आलो बघा, वडगावकरच्या दुकानाला आलो इथं.
हा, येवला लाव, येवला लाव. येवला
अरे कुठं कशाला बोलायचं मग असं? मी मुख्यमंत्र्याला फोन टाकून आलो, एवढी गडबड होती तर असं.
येवला लाव की, येवला लाव की.
अरे एवढी गडबड कसा? तसं नाही, तू आज मी काय म्हणतो, मुख्यमंत्री साहेब गेल्यापर येतो म्हणतो, तू आता यायला इथं ये, दम आहे की नाही, हे आहे की नाही म्हणाला असं, त्याच्यामुळे येऊन बसलो बाबा.
हे बघ. हे बघ. हा बस की, येतो, आलोच मी, आलोच, काळजी करू नको, येतो.
बाबा, काळजी फुलजी तर म्हण नको, तुझ्या मायला निवडतात ते येऊन खपसून टाकून दे म्हण, लवड्यात गेली नोकरी फुकरी. तू असं येऊन फोन करत जा मला, गांडू समजू नको, इथंच राहायचं आहे मला बी, तुला बी इथंच राहायचं आहे. हो.
जाऊ द्या हो.
हा नाही, ते दुसरं कोणाला तर बोलत जा.
बरं झालं का?
चांगलं, हे लाश आहे. तू इथं जे 2 घंटे झालं तुला येऊन बघलाला, वाट बघला, वडगावकरच्या दुकानात बसला, त्याच्या पोकळ धमक्या, कोरड्या धमक्या, काय मर्डर करणारच का तू?
येवला लाव रे बाबा, आलो, काळजी करू नको.
अरे येवला लाव म्हणजे कशाला?
कुठं जाऊ तू?
तुझी वाट बघला, वाट बघला म्हणत की मला.
थांब की, होय की मग तिथं तू 10 वेळेस फोन केलो मी, उचलला नाहीस.
हॅलो, हॅलो.
हा.
Hello hello.
तुझ्यासाठी दौरा फोन टाकून आलो.
हॅलो.
हॅलो.
हा.
हा हॅलो पाटील.
हा.
काय झालं?
कोण बोलाले?
कोणी वाट बघत बसला इथं?
मी शशिकांत तेलंग बोलतो.
मी आलो तिथं, आल्यावर बोलू त्यांना काय आहे ते त्यांचं काय ते लई.
तू येणारच.
नाही नाही, म्हणजे काय काम आहे सांगा की.
काय नाही, त्यांनी बघतो म्हणलाले ना, बघूत की आता तिथं काय आहे ते बघूत काय करणार.
आता येतोय मी कुठे म्हणालेत काय?
तू बघतो म्हणा, वाट बघायला म्हणा तू इथं.
रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे, काय आहे ते सर्व सांगतो की आल्यावर तिथं. येवला लाव.
आल्यावर बरं, तुका बोलू पाहिजे नाही माझा जरा तू वाट बघणार म्हणून बघ कोणाला इथं.